नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं Aced Marathi मध्ये मी मनापासून स्वागत करतो. मंडळी, गोष्ट अशी आहे की स्टार प्रवाह या वाहिनीवरील आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेने नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेत मकरंद किल्लेदार हे पात्र Adish Vaidya, अभिनेता Adish Vaidya हा साकारत होता. परंतु त्याने अचानक एक्झिट घेतली आणि खरं तर त्याचं कारण अजून देखील कोणालाच माहीत नव्हतं. सध्या आदिशची एक मुलाखत प्रचंड व्हायरल होतीये आणि ती याच्यात संबंधित आहे. आदिशने या सगळ्यावरचा उलगडा केला आणि पडदा अगदी ओपन केलेला आहे. खरं तर आदिशचे बाबा हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, पण दोन्ही गोष्टींचा तो प्रॉपर समन्वय करत होता. दोन्ही गोष्टी मॅनेज करून, शूटिंग आणि पर्सनल गोष्टी मॅनेज करून तो शूटिंगला देखील तेवढा वेळ देत होता. थोडीफार तारांबळ उडत असणार आहे हे नक्की आहे मित्रांनो, पण समजून घेणं हे खूप गरजेचं असतं. सेटवरती अशा काही गोष्टी झाल्या ज्यामुळे आदिशला ही मालिका सोडावी लागली. सेटवरती त्याच्यावरती शिवीगाळ करण्यात आली, आरडाओरडा करण्यात आला आणि एवढंच नाही तर एक्स्ट्रीम लेवलला जाऊन त्याच्या अंगावर देखील धावून जाण्यात आलं आणि हे खरंच एका कलाकारासाठी खूपच चुकीचं आहे. एवढं सगळं झाल्यानंतर कलाकार जर मालिका सोडणार नाही तर तो नक्की काय करेल? आणि खरंच या खूप खंतजनक गोष्टी आहेत मित्रांनो. याविषयी सेटवर काही भूमिका घेतल्या गेल्या का? तर नाही. उलट तू शांत बसायला पाहिजे होतं, शांत राहायला पाहिजे होतं असं समजवण्यात आलं. पण ही ती सिच्युएशन नक्कीच नव्हती की जिथे त्यानं शांत व्हायला हवं होतं. मंडळी, कलाकार हा कलाकार नंतर असतो, पण आपण आधी त्याच्याकडे एक माणूस आणि माणुसकीच्या नात्याने बघितलं पाहिजे. मेडिकल इमर्जन्सी प्रत्येकालाच येऊ शकते, पण त्यावेळेला समजून घेणं हे खूप गरजेचं असणार आहे मित्रांनो. हे माझं पर्सनल मत आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.